पाचव्या मजल्यावरून अंगावर श्वान पडून चिमुकली दगावली. मुंब्र्यातील धक्कादायक घटना. रस्त्यावरून पायी जात असताना पाचव्या मजल्यावरून अंगावर श्वान पडून चिमुकलीचा दुर्दैवी अंत झाल्याची हृदयद्रावक घटना मंगळवारी दुपारी मुंब्रा परिसरात घडली आहे. हा श्वान पडल्यानंतर या चिमुकलीला तात्काळ रुग्णालयात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. या प्रकरणात मुंब्रा पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली असून संबंधित व्यक्तींकडे श्वान पाळण्याची परवानगी होती का, याबाबत पालिका प्रशासन आणि पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेचे CCTV footage viral झाले असून अशा प्रकारे चिमुकलीचा अंत झाल्याने नागरिकांकडून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मुंब्र्यातील अमृतनगर परिसरातील रस्त्यावरून सना बानो ही 4 वर्षांची चिमुकली मंगळवारी दुपारी 1:30 वाजण्याच्या सुमारास आईसोबत जात असताना नेमका इमारतीच्या पाचव्या मजल्यावरून सनाच्या अंगावर लॅब्रेडॉर प्रजातीचा पाळीव श्वान तिच्या अंगावर पडला. त्यामुळे तिच्या डोक्याला आणि शरीरातील अंतर्गत भागांमध्ये मार लागल्याने ती गंभीर जखमी झाली. तिला उपचारासाठी तातडीने नजीकच्या रुग्णालयात आणि नंतर कळव्यातील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात नेण्यात आले. तेथील डॉक्टरांनी तिची तपासणी करून ती मृत झाल्याचे घोषित केले. तिच्या आईने घडलेल्या प्रकाराबद्दल कोणावरही संशय अगर कुणाच्याही विरोधात तक्रार नसल्याचा जबाब पोलिसांना दिला आहे. या घटनेत हा श्वानही जखमी झाला असून प्राणीमित्रांनी त्याला उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले. दरम्यान या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद मुंब्रा पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. ज्या कुटुंबाने हा श्वान पाळला होता त्याच्याकडे तो पाळण्याचा परवाना होता का, याबाबत तपास सुरू करून पुढील कार्यवाही करण्याच्या सूचना ठाणे महानगरपालिकेच्या संबंधित विभागाला देण्यात आल्या असल्याची माहिती मुंब्रा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांनी दिली.